नमस्कार मैत्रिणींनो, मी आज पुन्हा घेऊन आली आहे समर स्पेशल रेसिपीमध्ये एक भन्नाट रेसिपी, ती म्हणजे बटाट्याचा रायता. रायता आपण नेहमीच खातो, बुंदी रायता खातो किंवा काय, बुंदी रायत्याची रेसिपी पण मी टाकली आहे. सो आज मी बटाट्याचा रायता कसा बनवायचा हे दाखवले आहे. जर तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक छोटासा कमेंट दिला तरी चालेल.
हा रायता बनवायला फक्त पाच ते दहा मिनटं लागतो आणि जास्त काही पूर्वतयारी करावी लागत नाही आणि खायला एकदम चांगली लागते. चला बघूया. इथे मी सर्वात आधी एक वाटी दही, थंड दही घेतलं होतं, म्हणजे एक पाच ते दहा मिनटं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा रायता फ्रीजमध्ये ठेवला तरी चालेल. आता मी ते दोन ते तीन मिनटं याला फेटून घेते. फेटल्यानंतर त्याच्या गाठी आहेत ते जाऊन आपल्याला दही स्मूथ टेक्स्चरमध्ये मिळते. इथे दही फेटून झालं आहे. आता याच्यामध्ये मसाले ॲड करूयात. सर्वात आधी मी इथे थोडंसं जिरेपूड टाकणार आहे. जिरे मी भाजून घेतले होते. आता याच्यानंतर मी थोडंसं काळं मीठ टाकणार आहे. शक्यतो काळं मीठच वापरा, कारण त्याच्यानंतर त्याची टेस्टी जरासं वेगळी लागते. आता याच्यामध्ये एक चमचा मी लाल तिखट घातलेला आहे. हे सर्व मिश्रण आपण परत एकदा मिक्स करून घेऊयात. आता मी इथे एक उकडलेला बटाटा घालते आहे. असं फक्त एक ते दोन शिट्टी देऊन उक उकडून घ्यायचं आहे. जास्त उकडलं की ते फार मऊ पडतं. आणि इथे एक उभा चिरलेला कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. आणि मी आधी एक पाच मिनटं बर्फामध्ये ते कांदा ठेवला होता, त्यामुळे काय होतं की कांदा मऊ पडत नाही. आता इथे मी थोडीशी कोथिंबीर टाकते. कधीही आपण कांदा चिरून ठेवलो ना तर ते थंड पाण्यात किंवा बर्फामध्ये ठेवायचं, म्हणजे तो आहे तसा क्रंची राहतो, नाही नाहीतर तो तसाच ठेवला की मऊ पडतो आणि त्याला खूप पाणी सुटते. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्र मिक्स करून घेऊयात. आता मी याला फोडणी देणार आहे. तर फोडणीमध्ये मी काय टाकते ते बघा. सर्वात आधी मी एक चमचा इथे तेल घेतले आहे. तेल कडक होऊ देऊयात. कडक तेलातच आपण नेहमी फोडणी घालतो, नाहीतर मग काही वेळा मोहरी वगैरे कच्ची राहण्याची शक्यता असते. पण आज मी इथे मोहरी टाकणार नाही आहे. इथे मी सर्वात आधी मेथीचे दाणे टाकते. मेथीचे दाणे ह्या पदार्थाचा मेन मे इन्ग्रेडियंट्स म्हणू शकता, कारण मेथी कडवट असली तरी इथे आपण एकदम भाजून घेणार आहोत, म्हणजे काळा कलर येईपर्यंत मेथी दाणे भाजून घ्यायचे आहेत. करपवला तरी चालेल, कारण ते त्याच्यामध्ये रायत्यामध्ये जेव्हा आपण घालतो ना तेव्हा त्याची टेस्ट तुम्हाला समजणारच नाही की ती मेथी आहे. इथे मी थोडंसं एक म्हणजे हिरवी मिरची आणि थोडेसे कढीपत्ते घातलेले आहेत. बस झालं. आता फोडणी मी एवढीच केली आहे, बाकीचं काही घातलेलं नाही आहे. मिरची तुम्हाला हिरवी हवी असेल तर तसंही घालू शकता कोथिंबीरीसोबत, पण मी थोडंसं तेलात फ्राय केलं आहे. बघा ते म्हणजे किती मेथीचे दाणे किती काळे झाले आहेत बघा.
ते खाताना खूप छान लागतात. त्याचा कडवटपणा निघून जातो आणि खाताना त्याचा वेगळा स्वाद येतो. आता हे सर्व आपण एकत्र हलवून घेऊयात. इथे आपला रायता तयार झाला आहे. तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली असेल तर मला कमेंट करा आणि अजून कोणते तुम्हाला रायते पाहायला आवडतील तेही कमेंटमध्ये तुम्ही सांगा. मी ती रेसिपी बनवून तुमच्यासमोर सादर करेन. हा रायता जेव्हा आपण जेवायला बसतो तेव्हाच बनवायचा आहे, म्हणजे त्याला जास्त पाणी सुटणार नाही आणि एक दोन ते पाच मिनटं आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचा आहे, म्हणजे थंड रायता नेहमी खायला चांगला लागतो. हा रायता तुम्ही चपाती किंवा भाकरी किंवा काही वेळा बिर्याणी किंवा मसाले भातसोबत खाऊ शकता. Thank you.